नमस्कार, मी शिवसेना विभाग प्रमुख महेश राजाराम पोकळे. आज आपण प्रभाग क्रमांक 33 सिंहगड रोडवरील वीर बाजी पासलकर पुलाच्या बाजूला असणाऱ्या स्वच्छतागृह याची पाहणी करण्यासाठी आलो आहे. महापालिकेच्या माध्यमातून मेंटेनन्सच्या नावाखाली या स्वच्छतागृहाला लाखो रुपयाचं टेंडर काढण्यात आले आणि हे टेंडर फक्त नावापुरतं काढण्यात आलंय का, अशीच परिस्थिती या स्वच्छतागृहाची आहे. आपण पाहू शकता, महापालिका प्रशासन नागरिकांच्या आरोग्याशी किती खेळतंय, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. या.